आणि अक्षय साळवी, कोल्हापूर जिल्हा, निळेपेठ. भेद बांधून तयार राहायचा आहे.
इसी प्रकार वरद पाटील मुंबई शहर लाल पट्टी, समर्थ पाटील छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
79 किलो फायनल सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी.
भरत चौहान वाशिम लाल पट्टी, विकास तोरणमल ठाणे शहर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
लावतो की तुला 15.
चालू कुस्तीनंतर ब्रॉन्झ पदक 70 किलो मॅट क्रमांक 1 वरती जय साळवी कल्याण लाल कास्टोमध्ये या, किरण सत्रे सोलापूर जिल्हा निळ्या कास्टोमध्ये या.
तेजराव पवार सुवर्णपदक विजेता 1973-74 मुंबई यांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय विजयान्ना गोलेकर, प्रशांत काका राळेभात, शरद ढवळे, गणेश कवडे, अशोक पठाडे, पत्रकार वसंतरावजी सानप आणि प्राध्यापक डॉक्टर बापू तोरडमल सर.
रत्नागिरी नीली पट्टी.
जयेश कल्याण साळवी हातवरती करायचा आहे आणि किरण सत्रे सोलापूर जिल्हा हातवरती करायचा आहे. 70 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती तिसऱ्या क्रमांकासाठी कांस्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती लागत आहे.
पृथ्वीराज वनवे. पृथ्वीराज वनवे हाथ वर कर. संकेत सलगर. चालू कुश्ती के पश्चात वरद पाटिल मुंबई शहर लाल पट्टी, समर्थ पाटिल छत्रपति संभाजीनगर नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे। और उसी प्रकार भरत चौहान वाशिम लाल पट्टी, विकास तोरणमल ठाणे शहर नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
या स्पर्धेसाठी बाळासाहेब काळे नेरले करमाळा उपस्थित झालेले आहेत. त्यांचा आयोजन कमिटीच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे. आणि
30 सेकंदाची विश्रांती.
भारंदाज बहुत अच्छे.
चालू कुस्तीचा स्कोर आहे 8-0.
हॅलो, पैलवान मंडळी नोंद घ्या. 92 किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत होईल.
6-0 से आगे बढ़ती हुई कुश्ती
सरपंच म्हणून सुहास पाटील, साईड पंच निलेश राव सर,
अनिकेत या कुस्तीनंतर 92 किलोचे पैलवान तयार राहा.
कोल्हापूर आणि
अनिकेत कोकाटे पुणे शहर लाल कास्टूम,
आखाडा प्रमुख मारुती जाधव सर आणि कंट्रोल म्हणून बाळासाहेब
व्यास
आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम,
दुनेश्वर पेटे नागपूर
मेटकर सर कोल्हापूर.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
शहराध्यक्ष दिलीप खोपडे सर जामनेर, सुरेश बने
चालू कुस्तीनंतर
त्यानंतर फायनल होईल.
रत्नागिरी अध्यक्ष यांचा सन्मान
सेम तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी 92 किलोची कुस्ती होईल आता.
रणजित भाऊ घनवट, ओंकार गरड,
त्या 97च्या एक मिनिट सर.
और इस समाप्त कुश्ती पृथ्वीराज अहिल्यानगर ये पहलवान विजयी.
संतोषजी गायकवाड, रामभाऊ कानगुडे, संजय मोडळे, अशोक जंजिरे, ओंकार गुंडा, भास्कर मोडळे, गणेश सुद्रिक आणि वसंत साळुंके यांनी दुनेश्वर पेटे साहेबांचा सन्मान करायचा आहे.
चालू कुस्तीनंतर 92 किलो ब्रॉन्झ पदकासाठी लढत होईल.
दिलीप खोपडे सरांचा सन्मान करायचा आहे.
अनिकेत कोकाटे,
वरद पाटील मुंबई शहर लाल पट्टी, समर्थ पाटील संभाजीनगर नीली पट्टी. चलिए पहलवान.
भाऊसाहेब पोटरे आपणही सन्मान करण्यासाठी समोर या.
अनिकेत कोकाटे लाल कास्टूम यायचं आहे. आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम,
नानासाहेब साबळे, गणेश सुद्रिक, चला.
आर्यन पाटील परभणी लाल कास्टूम, सागर बाबर गोंदिया निळा कास्टूम.
9-0.
स्वप्नील तनपुरे,
त्यानंतर फायनलची होईल 92 किलो.
माती आकडा क्रमांक 1 वर स्कोर आहे 9-0.
चालू कुस्तीनंतर तयार राहायचंय रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टूम, साईराज नलावडे नांदेड निळा कास्टूम. दुसरी ब्रॉन्झ कुस्ती.
रणजित घनवट, ओंकार
शरद पाटील मुंबई लाल पट्टी, हात वर करा,
92 किलोचे पैलवान तयार राहा.
गरड, संतोष गायकवाड, रामभाऊ कानगुडे, संजय मोडळे, गणेश सुद्रिक, नानासाहेब साबळे, स्वप्नीलजी
हात वर करा. शरद पाटील, शरद पाटील, वरद पाटील एक मुंबई,
संपलेल्या कुस्तीमध्ये ब्रॉन्झ पदकाचा मानकरी ठरलेला आहे
तनपुरे,
बरोबर.
करण सोलापूर. ब्रॉन्झ पदकाचा मानकरी 70 किलो. दुसरी ब्रॉन्झ पदकाची कुस्ती रोहित सिरसाट वाशिम लाल कास्टूम, साईराज नलावडे नांदेड निळा कास्टूम.
भरत चव्हाण, भरत चव्हाण वाशिम लाल पट्टी, विकास तोरडमल ठाणे शहर नीली पट्टी.
शरद ढवळे आपण समोर या. या स्पर्धेसाठी
चलिए पहलवान. संदीप कटकर जालना लाल पट्टी, सुमित मरगजे मुंबई उपनगर नीली पट्टी, पृथ्वीराज मखदूम कोल्हापूर लाल पट्टी,
92 किलो मिडल बाउट.
अजय शेळके
प्रसाद चोपडे
चालू कुस्त्याच्या नंतर
महाराज चॅम्पियन
पिंपरी चिंचवड नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे.
92 किलो मिडल बाउट मॅट क्रमांक 2 वर होणार आहेत आणि त्यानंतर महाराष्ट्र केसरीची कुस्ती होणार, सेमी फायनलची कुस्ती होणार आहे.
उपस्थित झालेले त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
92 किलो मिडल बाउट, जे मिडल आलेले खेळाडू आहेत त्यांनी वॉर्मअप करा.
पहिल्यांदा 92 किलो मेडल बाउट होणार आहेत, नंतर महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या होणार आहेत.
प्राध्यापक बंकट यादव सर, प्राध्यापक बंकट यादव सर आणि नवनाथ ढमाळ सर, माती आखाडा क्रमांक 1 वर चॅलेंज आलेला आहे.
चालू कुस्तीनंतर 70 किलो फायनल संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूमध्ये या, तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टूमध्ये या. 70 किलोचं फायनल.
या स्पर्धेसाठी सर्व ॲडव्होकेट राणे साहेब उपस्थित झालेले आहेत, त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
चालू कुश्ती के पश्चात
या स्पर्धेसाठी
भरत चौहान वाशिम लाल पट्टी, विकास तोरडमल ठाणे शहर नीली पट्टी पहलवान तैयार रहे। संदीप काटकर जालना लाल पट्टी, सुमित मरकजे मुंबई उपनगर नीली पट्टी, ये पहलवान भी तैयार रहे।
हॅलो, 92 किलो तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी दोन कुस्त्या होतील, त्यानंतर फायनल.
या स्पर्धेसाठी आमदार बापूसाहेब पठारे खराडी उपस्थित होत आहेत.
70 किलो नंतर 79 किलो ब्रॉन्झ पदकाची कुस्ती राहायचंय.
हलगीवाले हलगीवाले चला.
79 किलो गादी विभाग मॅट क्रमांक 1 वरती तयार राहा. महेश कुंभार मुंबई शहर लाल कास्टूम, आकाश देशमुख लातूर निळा कास्टूम, पहिली ब्रॉन्झ पदकाची कुस्ती. अर्जुन दगडे पुणे जिल्हा लाल कास्टूम.
आमदार साहेबांचा
दिनेश माती क्रमांक 1 चॅलेंज.
आगमन झालेलं आहे.
92 किलो अनिकेत कोकाटे पुणे शहर लाल कास्टूम, आदर्श सोरटे मुंबई उपनगर निळा कास्टूम.
या स्पर्धेसाठी श्री श्रीपतराव वाघ नाना,
दुसरा कॅमेरा, दुसरा समोरचा कॅमेरा पाहिजे,
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद पुणे कार्यकारिणी सदस्य
समोरचा कॅमेरा.
उपस्थित झालेले, त्यांचं सहर्ष स्वागत आहे. श्री हिरामन श्रीपतराव वाघ नाना,
हा घे, समोरच्या कॅमेऱ्यात घे.
कार्य सम्राट आमदार बापूसाहेब पठारे उपस्थित झालेले, त्यांचा कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार मित्र परिवार व कर्जत तालुका कुस्तीगीर
या
आकाश लोकर.
संघाच्या वतीनं सहर्ष स्वागत आहे.
पहिल्या मेडलच्या कुस्तीसाठी 92 किलोच्या ऑफिशियल आखाडा नियंत्रक विनायक पाटील, सरपंच सतीश सूर्यवंशी, पंच कुणाल माधवे, आखाडा प्रमुख सतीश मराठे मेत्रे. आखाडा क्रमांक मॅट क्रमांक 2 वर.
70 किलो नंतर 79 किलो तयार राहायचं मॅट क्रमांक 1 वरती. 2 ब्रॉन्झ आणि 1 फायनलची कुस्ती.
खराडी.
माती आखाडा 1 वरती चॅलेंज होतो, झिरो डिसिजन आहे.
गहिनीनाथ शिरसाट माजी जिल्हा परिषद सदस्य यांचा सन्मान
ब्लू टांग लावत आहे, कंटिन्यू ऍक्शन आहे.
माननीय कार्यसम्राट आमदार रोहितदादा पवार यांनी करावा अशी मी विनंती करतो.
स्पीड मध्ये घे, स्पीड मध्ये, स्पीड मध्ये घे, स्पीड मध्ये घ्या. कंटिन्यू ऍक्शन आहे. रेडचा कंट्रोल असल्यामुळे 2 पॉईंट रेड. कंटिन्यू ऍक्शन असल्यामुळे चॅलेंज लॉस्ट अगेन्स्ट 1.
हा
माती आखाडा क्रमांक 1 वर संपलेल्या कुस्तीमध्ये राहुल कोरडे सातारा तांत्रिक गुणाच्या आधारे विजयी.
हा ऐका,
3-8 से आगे बढ़ती हुई कुश्ती.
आता
चालू कुश्ती के पश्चात
गहिनीनाथ शिरसाट माजी जिल्हा परिषद
79 किलो
भरत चौहान वाशिम,
सदस्य यांचा सन्मान
फायनल.
भरत चौहान वाशिम लाल पट्टी,
दादांच्या शुभास्ते होणार आहे. बाळासाहेब लेणे
नाता
विकास
वस्ताद मुळशी
पवार सांगली
तोरणमल ठाणे शहर
पुणे आणि
लालपीत,
नीली पट्टी, ये पहलवान तैयार रहे।
दादा खिलारे बीड यांचाही सन्मान होणार आहे.
अक्षय
70 किलो नंतर 79 किलो 2 ब्रॉन्झ पदकाच्या कुस्ती आणि एक फायनलची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती होणार आहे.
साळवी कोल्हापूर जिल्हा निळेपीत. 79 किलो वजन गटातली सुवर्ण आणि रौप्य पदकासाठी कुस्ती लागते.
92 किलो गादी विभाग मेडलच्या बाउट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरीच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत. पैलवान वॉर्मअप करा. 92 किलो गादी विभाग मेडलच्या 3 बाउट झाल्यानंतर महाराष्ट्र केसरी गादी विभागाच्या सेमी फायनलच्या कुस्त्या होणार आहेत.
माती आखाडा क्रमांक 1 वर 79 किलो वजन गटातली फायनल कुस्ती लागते. नाता पवार सांगली लालपीठ आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळेपीठ.
हमारे कुश्तीगीर परिषद के रेफरी, नाम क्या है?
महाराष्ट्र केसरी गटातील सर्व पैलवानांना पुकार दिलेला आहे, परत पुकार देतोय.
सतीश कदम मुंबई के, इनका आज जन्मदिन है. मैं सभी कोच के और सभी नागरिकों की तरफ से उनके शुभ चिंतन करता हूं.
15 मिनिटात लगेच कुस्त्या लागणार आहेत. वॉर्म अप करून घ्या.
धन्यवाद.
महाराष्ट्र केसरी माती विभाग माती आखाडा क्रमांक 1 सर्व पैलवानांना सूचना आहेत, वॉर्म अप करून घ्या.
चालू कुस्तीनंतर 70 किलो फायनलची कुस्ती मॅट क्रमांक 1 वरती होणार आहे.
6-0.
70 किलो संग्राम राऊत वर्धा लाल कास्टूमध्ये यायचंय. तुषार खामकर धाराशिव निळ्या कास्टूमध्ये यायचंय. 70 किलो फायनल मॅट क्रमांक 1 वरती.
79 किलो वजन गटातनं कोण बनणार सुवर्ण पदकाचा मानकरी?
मंगेश दादा आजबे
कोण बनणार महाराष्ट्र
युवराज उगले साहेब
8-10
चॅम्पियन
या स्पर्धेला उपस्थित आहेत, त्यांचं
रेड.
याचा फैसला माती आखाडा क्रमांक 1 वर लाल फीत धारण केलेला नाथा पवार सांगली आणि अक्षय साळवी कोल्हापूर जिल्हा निळेपट्टी
हार्दिक स्वागत आहे.
बहुत अच्छा भारंदाज.
धारण केलेला.
ऋषिकेश भाऊ 2 मिनिटं माईकडे.
सरपंच म्हणून सचिन आवळे sir, Prakash Ghorpade sir side पंच म्हणून आणि आखाडा प्रमुख युवराज पाटील सर आणि कंट्रोलर म्हणून
मिळाले का तुम्हाला?
पैलवान Dhananjay Mahadik sir.
Hello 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 hello.
NIS कुस्ती coach Dhananjay Mahadik sir controller.
संपलेल्या कुस्तीमध्ये साईराज नांदेड
पैलवान विलास दांडे, ऋषिकेश भाऊ दांडे यांचे बंधू
ब्रॉन्झ पदक.
उपस्थित झालेले, त्यांचं हार्दिक स्वागत आहे. ॲडव्होकेट शुभम दांडे हे देखील उपस्थित आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
सुहास 70 किलोची फायनलची कुस्ती लागत आहे.
पैलवान मंडळी, गादी विभाग महाराष्ट्र केसरी पहिली सेमी फायनल आहे. संग्राम पाटील.